सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
1975 SSC दहावीच्या बॅचचा सुवर्ण महोत्सवी स्नेहमिलनाचा सोहळा रविवारी काल मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नाशिकच्या पेठ हायस्कूलमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. 1975 दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी हा स्नेहमिलन सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करणाऱ्या आयोजन समिती सदस्यांचा उपस्थित गुरुजनांनी विशेष सन्मान करून सुरेख नियोजनाबद्दल आनंद व्यक्त केला. यावेळी आयोजन समितीचे सदस्य राजेंद्र पारख, गोविंद भट्टड, डॉक्टर चारुचंद्र करमकर, डॉक्टर महेंद्र देशपांडे, ॲडव्होकेट प्रदीप क्षत्रिय, प्रदीप नांदुर्डीकर, उमेश तरटे यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तब्बल 50 वर्षानंतर 1975च्या विद्यार्थ्यांची SSCची बॅच पुन्हा एकदा शाळेच्या प्रांगणात भरलेली होती. दरम्यान या कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर महेंद्र देशपांडे, गोविंद भट्टड, उमेश तरटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र देशपांडे. आज पेठे विद्यालयाच्या SSC बॅचचा 75 या पेठे हायस्कूल शाळेमध्ये मधून 10वी पास झालो. त्यानंतर आम्ही आमच्या आमच्या क्षेत्रात प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रात जाऊन उत्तुंग कार्य केली आणि आज 50 वर्षानंतर 2025मध्ये या बॅचला 50 वर्ष पूर्ण होतात आहे. त्यामुळे सुवर्ण महोत्सव साजरा करण्यासाठी आज आम्ही पेठे हायस्कूलमध्ये सर्व माजी विद्यार्थी या ठिकाणी आलेलो. जवळजवळ 125 विद्यार्थ्यांनी आज या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. आजचा या कार्यक्रमाचं नियोजन करताना आम्ही विद्यार्थ्यांना शाळेच्या व्यवस्थापनाने अतिशय चांगलं सहकार्य केलं. शाळेचे अध्यक्ष दिलीप फडके सर, त्याचप्रमाणे सचिव आणि त्यांचे इतर सर्व सहकाऱ्यांनी, शाळेच्या मुख्याध्यापकांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं आणि त्यामुळे आजचा हा कार्यक्रम अतिशय यशस्वी आणि जोरदार झाला. सर्व विद्यार्थ्यांना अतिशय उत्साह, बरेच जण त्यातल्यापैकी बरेच जण हे विद्यार्थी 50 वर्षानंतर आज या ठिकाणी एकमेकाला भेटतो आहोत आणि एक फार जुना असा दुर्मिळ योग आमच्या आयुष्यामध्ये आज हा आलेला आहे. याचं सर्व श्रेय अर्थात आमच्या या पेठे हायस्कूल शाळेला आहे. आम्ही सर्वजण या शाळेमुळेच मोठे झालो आणि या शाळेने आम्हाला मोठं केलं. आज आम्ही या शाळेमध्ये पुन्हा 50 वर्षांनी येऊन पुन्हा आमचा एक वर्ग भरवलेला आहे आणि या वर्गाच्या निमित्ताने पुन्हा आम्ही आमच्या सर्व मित्रमंडळींना भेटतो आहोत. याचं आयोजन करण्यासाठी जी आमची कमिटी होती त्या कमिटीने रात्रंदिवस खूप प्रचंड मेहनत घेऊन आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी केला आहे. त्याबद्दल या सर्व कमिटीच्या सदस्यांचंसुद्धा मी या ठिकाणी निश्चित अभिनंदन करेन. धन्यवाद.
मी गोविंद भट्टड, 1975च्या बॅचचा, दहावीचा, प्रथम दहावीच्या बॅचचा विद्यार्थी, पेठे हायस्कूल. आज आम्ही प्रथम बॅच आणि 11वीची शेवटची बॅच असा हा एक सुवर्णयोग आमच्या 75च्या वेळेस आलेला आहे. तर त्या काळामध्ये ह्या दोन बॅच एकत्र असं एक फ्युजन झालं होतं, 11वीचे आणि दहावीचे, दहावी नवीन आणि 11वी जुनी, असं आमचं एक 75च्या साली आम्ही प्रथम बॅच. तर आम्ही आज बरोबर 2025 साली आम्ही एकत्र झालो आहे, कारण 50 वर्ष पूर्ण होत आहेत आम्हाला. हा सुवर्ण महोत्सवी आमचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे. तर आमचे उमेश तरटे आहेत Mumbai चे, त्यांनी ही कल्पना मांडली आणि मग बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला आणि आम्ही जवळजवळ आज 100 ते 125 मुलं आम्ही इथे सर्व जमलो आहोत. आणि ॲक्टिवली बाहेरून अमेरिकेतसुद्धा आमचे काही मित्र आहेत, परगावी बेंगलोरहून मित्र आहेत, सगळ्यांनी तिकडनं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. आता याच्या मागची रूपरेखा अशी होती की सर्व आमचे जे गुरुजन आहेत आमच्या, त्यांचा आम्ही एक आदर सत्कार करावा. तर आज आम्ही त्यांचा आदर सत्कार केला. नंतर नंतर परत आमचे जे विद्यार्थी काही गुणीजन मित्र आहेत त्यांचा आम्ही सत्कार केला गुरुजनांच्या हस्ते, असं एकमेकांच्या हस्ते आम्ही सत्कार केला आणि हा कार्यक्रम आम्ही व्यवस्थित पार पडला. आता आम्ही याच्यानंतर आम्ही एक छोटासा शाळेकरता आम्ही फंड जमा करायचा विचार करतोय. सर्वांच्या मते जो तयार होईल त्या फंडची आम्ही शाळेला FD करणार आहे आणि त्या FDच्या तर्फे आम्ही शाळेतल्या इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास विद्यार्थ्याला आम्ही ते प्राईस आम्ही दरवर्षी देणार आहे. 10 वर्ष जो बोर्डात पहिला येईल दरवर्षी.
मी उमेश तरटे, मी डोंबिवलीला राहतो. मी एका टूरमध्ये गेलो होतो. त्या टूरमध्ये एका हॉटेलमध्ये एक काही मुलं आपला 50 वर्ष सुवर्ण महोत्सव उत्सव साजरा करत होते. ती कल्पना माझ्या डोक्यात बसली आणि मग मी जेव्हा घरी आलो त्यावेळेस मी समजलं की आपण आता 1975च्या बॅचचे आहोत आणि 2025मध्ये आपल्याला दहावी होऊन 50 वर्ष पूर्ण होत आहेत. तर मी ही कल्पना माझ्या काही मित्रांसमोर मांडली. त्या मित्रांना पण खूप आवडली आणि मुख्य उद्देश आमचा असा होता की 50 वर्षांनी आपल्याला त्याच शाळेमध्ये त्याच विद्यार्थ्यांसोबत एकत्र येऊन हा समारंभ साजरा करायचा. तर सर्व मित्रांनी मला खूप मदत केली, खूप सहकार्य केलं, काहींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि खूप सगळ्यांनी सहकार्य केलं. त्यामुळे आजचा हा माझं जे स्वप्न होतं ते आज पूर्ण होत आहे.
यावेळी मुख्याध्यापक Prashant Kardile, Suryavanshi sir, Agnihotri sir, Ramesh Deshmukh sir, Dandgavane sir, सचिव राजेंद्र निकम, सहसचिव मदाने सर आदी गुरुजन व्यासपीठावर उपस्थित होते. या आयोजन समितीनं प्रचंड परिश्रम घेऊन आणि सुरेख नियोजन करून कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल या समितीचे अभिनंदन करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ना एस सोसायटीचे अध्यक्ष दिलीप फडके, सचिव राजेंद्र निकम, मुख्याध्यापक प्रशांत कर्डिले, सहसचिव मदाने सर, रमेश देशमुख सर आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.